महाराष्ट्रामध्ये लोकांची जी खळबळ उठली की जसा परळचा महाराजा आहे, बॅलेन्सिंग जॉब आहे, तसं खेतवाडीची आईसुद्धा बॅलेन्सिंग जॉब आहे. ही मूर्ती मी 5 ते 6 दिवसात बनवली आहे आणि शेवटच्या टप्प्यावरती देवीच्या आगमनाच्या एक दिवस आधीसुद्धा या मूर्तीची पेंटिंग झाली नव्हती. होतं की मनात एक भीती होती की कदाचित या देवीला जर ट्रोल करणार नाही ना, की एक तो एक भावनिकतेचा एक विषय येतो. येताना पण 4 ते 5 लोकांनी मला थांबवून सांगितलं, दादा खेतवाडीची आई सुंदर आहे. त्याच्यामुळे एक लोकांच्या नजरेमध्ये ह्या मूर्तीमुळे बाप्पांनी मला तो एक सन्मान दिला. जो स्वप्न होता माझे मोठ्या मूर्त्या बनवायचा तोही पूर्ण झाला आणि जे बॅलेन्सिंग मूर्त्या जे बनवायचे लहानपणी स्वप्न होतं ते आज मी हे मोठे मूर्त्या बनवून ते स्वप्न पूर्ण करतोय आणि ते यशस्वी होतात आहे. बारावी खेतवाडी गेले 3-4 वर्षापासून आम्ही उंच बनवतोय 32 फुटाची. तर यावर्षी मग असं काही कॉन्सेप्ट होतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांची अशी खळबळ उठली की जसा परळचा महाराजा आहे, बॅलेन्सिंग जॉब आहे, तसं खेतवाडीची आईसुद्धा बॅलेन्सिंग जॉब आहे. त्याच्यामुळे मी खूप उंच देवी बनवणार होतो, म्हणजे याच्यापेक्षाही मोठी एक 30-32 फुटाची मूर्ती बनवणार होतो. पण मी थोडीशी साईज कमी केली, तर मी उभी देवी न बनवता तर मी महिषासुरी देवी बनवली. आणि यावर्षी मी आधीही बोललेलो गणपतीच्या नंतर, तुम्ही बघितलं असाल की बोले यावर्षीची देवी काहीतरी वेगळी असणार. दरवर्षी जी मी जी बॉडी यूज करतो देवीची, जी काय मी स्ट्रक्चर यूज करतो ते यावर्षी वापरलं नाही आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सगळ्यात उंच बॉडी आहे, सगळ्यात मोठी बॉडी आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं काहीतरी यावर्षी वेगळी करूया की लोकांनाही बघायचा उत्साह वाढेल आणि थोडा बॅलेन्सिंग जॉब आहे. आज जर तुम्ही बघाल समोरपेक्षा जर तुम्ही साईडच्या अँगलनी बघाल तर नक्की हा थोडा बॅलेन्सिंग केला आहे, मी भरपूर बॅलेन्सिंग केलं आहे. तर म्हटलं काहीतरी वेगळं करू आणि लोकांना बघायला आवडेल आणि खेतवाडीचं जो नाव आहे तो कायम तसं टिकेल आणि कायम त्या खेतवाडीची चर्चा होत राहील आणि मंडळाही तेवढं सहानुभूती मिळेल. मूर्ती घडवताना खूप असं आत्मविश्वास तर भरपूर होता आणि देवीची आशीर्वाद आहे, देवीचा आईचा आशीर्वाद आहे. फक्त एवढंच होतं की देवीचा कॉन्सेप्ट काय करायचा, की नक्की एकवीराई करायची की महिषासुरी करायची, अंबामाता करायची. तर अशा माझ्या मनामध्ये घोळ लागलं की 9 देव आहेत, म्हणजे 9 ठराविक देव आहेत, 9 ठराविक देवी मी कुठली देवी करू. पण चेहरा आपलं एकच आलं की एकवीराई बनवू. पण एकवीराई बनवता मी महिषासुरी केली, की महिषासुरी आणि थोडंसं रूपांतर केलं चेहऱ्यावरती एकवीराईचं. तर मी दोन्ही थोडं हे कॉम्बिनेशन केलं की ज्या पद्धतीने लोकांना आवडेल. आता किती आवडेल किती नाही ते हे लोकांनी मध्ये शेवटी देवी आहे, आई आहे. माझा प्रयत्न होता की माझ्या मनाने, माझ्या श्रद्धेने, माझ्या भावनेने मी ती मूर्ती केली आणि जे काय आव्हानं होतात की मंडळाचा पूर्ण विश्वास होता, पाठिंबा होता की तू कुठलीही मूर्ती कर, आम्हाला माहिती ती मूर्ती चांगली होणार आहे. त्याच्यामुळे त्यांना कॉन्सेप्ट कुठला हा माहीत नव्हता, की काय मूर्ती बनवणार तोही माहीत नव्हता. मी माझ्या पद्धतीमध्ये गेलो, जसं परळचा महाराजा करतो, माझ्या मनाने माझ्या पद्धतीने करतो, त्या पद्धतीने मूर्ती केली आहे आणि नक्की तो लोकांनी आवडला आणि मंडळीसुद्धा आवडला. त्या विश्वासाने आपण ही मूर्ती बनवतो. ही मूर्ती मी 5 ते 6 दिवसात बनवली आहे आणि शेवटच्या टप्प्यावरती देवीच्या आगमनाच्या एक दिवस आधीसुद्धा या मूर्तीची पेंटिंग झाली नव्हती. तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये. देवीच्या दिवशी पण ह्या देवीचं काम चालू होतं, कारण साधारणतः आम्हाला वेळ कमी मिळतो, 14 दिवस मिळतात, पण 14 दिवसामध्ये पण मला थोडी ट्रॉली यांची लेट मिळाली आणि त्याच्यामुळे मला एक 8 ते 10 दिवस, 8 ते 9 दिवस मिळाले. त्याच्यामध्ये 4 ते 5 दिवसात मी ही मूर्ती बनवली आहे. आणि आम्ही सगळ्यांनी, म्हणजे मी एकट्याने नाही आहे, माझी पूर्ण टीम वर्ग आहे, माझा पूर्ण कारागीर वर्ग आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून ही मेहनत करून ही मूर्ती 3 ते 4 दिवसात ही मूर्ती उभी केली आहे. माइंड एकच होतं की जो जसा परळचा महाराजाला एक ट्रोल करण्यात आला, शेवटच्या विसर्जनाचा एका मुद्दा होता, तो खूप मुद्दा भयानक होता आणि त्या मुद्द्यात एक ट्रोल झाला की असं वाटत होतं की मनात एक भीती होती की कदाचित या देवीला असा ट्रोल करणार नाही ना, की एक तो एक भावनिकतेचा एक विषय येतो. पण कधी असं वाटतं की नाही, आपण करूया, शेवटी आपलं काम आहे आणि शेवटी उंच उंच मूर्त्या ही आपली महाराष्ट्राची शान आहे आणि ही उंच मूर्त्या खेतवाडीची सुद्धा शान आहे. त्याच्यामुळे उंच मूर्त्या खेतवाडी देणार आणि आपल्या महाराष्ट्राची शान आहे ती कायम जपून राहणार आणि ही मूर्तिकार पण जपणार आणि मंडळी जपणार. त्याच्या मी सातत्याने प्रयत्न करतो की उंच मूर्ती आम्ही बनवणार, कारण मी मूर्तिकार आहे. आज लहानपणापासून मी उंच मूर्त्या बघत आलो आहे, त्याच्यामुळे उंच मूर्ती बनवायला मला आनंदही वाटतो आणि ती शान जपायला हा माझा सर्वसर्व धर्म आहे माझा आणि तो मी पार पाडणार. प्रतिसाद तर मला एवढा मिळाला, ज्या दिवसापासून परळचा महाराजा ही मूर्ती निघाली आहे आणि खेतवाडीची आई ही मूर्ती यापासून निघाली आहे, त्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत लोक कारखाना माझा आज मंडप खोलला आहे, तुम्ही जाऊन बघा परे वर्कशॉपला, तरी लोक शोधात येऊन मला फोटो काढतात किंवा सिग्नेचर मागतात आणि माझ्यासोबत सेल्फी घेतात. म्हणजे आजही लोकांचा एवढा ट्रेड आहे. आज महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मला दिवसातून 15 ते 20 फोन येतात की दादा तुमची मूर्ती अप्रतिम आहे, असुंदर आहे आणि गणपतीपेक्षा खेतवाडीची आईसुद्धाही एवढी सुंदर आहे जेवढी परळचा महाराजा होता. त्याच्यामुळे लोकांनी एवढा ट्रेड म्हणजे एवढा आनंद घेतला आहे आणि एवढा भावनेने एवढी त्यांना मूर्ती आवडली आहे की आजही असं वाटतं की मी जाताना रस्त्यानं जाताना बाईकनी बोला, ह्याच्याने बोला तर दादा परळचा महाराजा, दादा परळचा महाराजा, मग जिकडे तिकडे जाऊन लोकं नुसतं नाव घेतात त्या मूर्तीचं. आणि खेतवाडी जाता येताना पण 4 ते 5 लोकांनी मला थांबवून सांगितलं, दादा खेतवाडीची आई सुंदर आहे. त्याच्यामुळे एक लोकांच्या नजरेमध्ये ह्या मूर्तीमुळे बाप्पांनी मला तो एक सन्मान दिला, एक हे दिलं, एक नाव दिलं आणि एक आत्मविश्वासाने आम्ही जे काम करतोय तर फळ कुठेतरी मला मिळालं असं मला वाटतं ह्यावर्षी. आणि मंडळी कुठे ते प्रोत्साहन देऊन तो मंडळी उत्साहित होतोय आणि मंडळी कुठेतरी पुढे जातोय आणि बाप्पाच्या ह्याच्याने मी असं प्रयत्न करत राहील. तुमचा जो प्रेम आहे, लोकांचा जो प्रेम ह्यावर्षी जो दिसून आला आहे, म्हणजे आज असं नाही की तुम्ही फक्त प्रभावामुळे गणपती छान दिसतो, कारण पहिला एक मध्ये ट्रेंड निघाला की प्रभाव चांगली म्हणजे गणपती चांगला, असं नाही आहे. आज तुम्ही मूर्तीवरती पण चांगला जोर देऊन ती गणपती छान करू शकतो, देवी छान करू शकतात. लहानपणापासून मला एवढं वाटलं नव्हतं की मी कधी एवढा मोठा मूर्तिकार बनेल. मी लहानपणापासून विजय खातू सर माझे जे गुरु आहेत त्यांच्या कारखान्यात एवढे मोठे मोठे गणपती बघायचो, मूर्त्या देवी बनवायचो आणि त्यांच्याकडे सातत्याने मेहनत करायचो, पण कधी विचार नव्हता केला की आपण एक दिवशी एवढे मोठे कलाकार बनू. पण जो जो मेहनत, जी कष्ट जे मी घेतलेत त्या परमेश्वराला माहिती आहे. आणि आजपर्यंत आपला जो स्वप्न होता की काहीतरी एवढा मोठा कारखाना आपला स्वतःचा असेल आणि तो आज पूर्ण झाला आहे. आणि ते पण बाप्पाच्या कृपेने, देवी माताच्या चरणी प्रार्थना करून देवीच्या कृपेने झालं आहे, आमच्या गुरुच्या आशीर्वादाने झालं आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की खूप असं एक पटकन हे असं कसं झालं, म्हणजे बरे वर्ष सरली गेली, पण ह्या प्रत्येक वर्षात माझे सगळे स्वप्न हळूहळू पूर्ण झाले. आणि जो स्वप्न होतं माझे मोठ्या मूर्त्या बनवायचा तोही पूर्ण झाला. आणि जे बॅलेन्सिंग मूर्त्या जे बनवायचे लहानपणी स्वप्न होतं ते आज मी हे मोठे मूर्त्या बनवून ते स्वप्न पूर्ण करतोय आणि ते यशस्वी होतात आहे. त्याच्यामुळे बाप्पाजी आणि आईची खूप आशीर्वाद मानतो की त्यांच्या कृपेने माझी खूप गोष्टी चांगल्या होतात आहे.